नमस्कार, मी मुकुल सूर्यवंशी. आपण पाहत आहे प्रजाराज न्यूज. आपण आज बघू शकतो, इथे नारी परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीची भव्य रॅली निघालेली आहे. इथे माजी आमदार मानेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये रॅली सुरू आहे. आपण बघूया की काय काय यांच्या इथल्या परिस्थितीवर मात देणार आहेत निवडून आल्यानंतर. चारही कॅन्डिडेट काय सांगणार? मॅडम, आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरला, काय सांगाल, काय काय समस्यांना आपण पुरे करणार?
मी सरिता मिलिंद माने, भारतीय जनता पक्षाचे फार फार आभारी आहे. त्यांनी मला उमेदवारी दिली आहे प्रभाग 2 मधून. प्रभाग 2 हा अतिशय म्हणजे मागासलेला म्हणण्यापेक्षा मागच्या 20 वर्षामध्ये तिथे काँग्रेसचे उमेदवार होते, पण तिथे विकास झालेला नाही आहे. आणि जे नगरसेवक पद आम्हाला मिळणार आहे त्या पदाद्वारे आमचं कर्तव्य जे आहे, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, आम्ही त्यांच्या समस्या दूर करू असा आम्ही त्यांना विश्वास देतो.
काय सांगणार आपण, ह्या परिसरामध्ये काय समस्या असं आपल्याला वाटतं, मुख्य समस्या काय?
सर्वात पहिले तर आमचे पक्षश्रेष्ठी ज्यांनी आम्हाला उमेदवारी दिली, मी त्यांचे मनापासून धन्यवाद करतो, माने साहेबांचे धन्यवाद करतो. आणि आज आमचा जो पॅनल हा बसलेला आहे, जेव्हापासून नागपूर महानगरपालिकेची सुरुवात झाली तेव्हापासून प्रभाग क्रमांक 2मध्ये कधीही आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक निवडून आलेला नाही. यावेळी विषय काही वेगळा. काँग्रेस आणि इतर पक्षांना लोकांनी इतक्या वर्षापासून सतत पाहत आले आणि त्यांचे उमेदवारांनाही बघत आले, त्यांचे कामही पाहत आले. आमचा विकासाचाच रोल आहे, आम्ही विकासावरच बोलू. आम्ही तरुण पिढी आमच्यासोबत आहे, तुम्ही बघितलं, सर्वच पिढी तसं तर आमच्यासोबत आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे लोकांचा इतका जो जनाधार आम्हाला मिळत आहे तो विकासाकरिताच मिळत आहे. आम्ही कार्यकर्ता असून आमच्या सन्माननीय नेते मंडळींनी आम्हाला जो निधी दिला त्याच्यामार्फत जे आम्ही लोकांची समस्या सोडू शकलो. जर येत्या काळात आम्ही नगरसेवक बनलो तर आम्ही या प्रभागातली कोणतीही समस्या अशी जी अडचणीची ठरेल जनतेकरिता असं राहणार नाही. आम्ही स्वयं स्वतः पूर्णपणे लक्ष देऊन समस्या सोडू हाच विश्वास देतो.
नागरिकांनी आपल्यालाच का बरं वोटिंग करावं असं आपल्याला वाटतं?
नमस्कार, मैं पंकज यादव. भारतीय जनता पार्टी ने प्रभाग के अंदर मौका दिया मुझे काम करने का. हम ग्राउंड लेवल से काम करते हुए आए, वार्ड के अध्यक्ष थे, फिर प्रभाग के अध्यक्ष बने, संयोजक बने. तो यहाँ की जो मूलभूत सुविधाओं की कमी है, जो हमको उसके बारे में पूरी जानकारी है. हर बस्तियों के अंदर में हमारे कार्यकर्ता है, उनको क्या क्या तकलीफों का हर समय सामना करना पड़ता है, तो सब चीज़ों की जानकारी है. यहाँ पे विकास के नाम पे जो पुराने नगर सेवक थे मनोज सांगोड़े साहब, उन लोगों ने विकास के सिर्फ घाट में लाइब्रेरी बनाई.
और अपना अपना विकास किए उन लोगों ने। जहाँ जहाँ पे जो खुद के विकास करने के लिए पूरी ताकत लगाए, जनता का विकास नहीं है। ज़मीन स्तर पे जाके देखो तो रोड नहीं है, गटर लाइन नहीं है, हर चीज़ मूलभूत सुविधाओं से पूरा प्रभाग बैठा हुआ है। तो जैसे ही हम चुन के आएंगे तो सबसे पहले मूलभूत सुविधाओं में जो जो चीज़ें उसके ऊपर विकास करेंगे।
आपण भारतीय जनता पक्षातील उमेदवार जे आहेत त्यांनी आश्वास केलेला आहे जनतेला की आम्ही त्यांच्या समस्या सोडवणार आहोत. आपल्यासोबत इथे माजी आमदार साहेब सुद्धा आहेत, बघूया यांच्या नेतृत्वामध्ये रॅली सुरू आहे. साहेब, आपण इथले माजी आमदार आहात आणि आपल्या नेतृत्वामध्ये भरपूर कामं सुद्धा झालेली आहेत. आपले चारही नगरसेवक निवडून आल्यावरती काय प्राधान्य देणार तुम्ही?
सर्वात पहिले तर या उत्तर नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त नगरसेवकाच्या सीटा मिळाल्या. आम्ही भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीमध्ये निवडणूक लढवित आहोत. 27 जागांवर ही निवडणूक आहे. 4 जागा शिवसेनेला या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. बाकी उर्वरित 4 जागा आहेत त्या भारतीय जनता पक्ष लढत आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये चारही उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि मागच्या म्हणजे जेव्हापासून या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आज तागायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक कधी निवडून आलेला नाही. यावेळेस आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते एका दिलाने आम्ही लढत आहोत आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या प्रभाग क्रमांक 2मध्ये निश्चितच आम्हाला विजय मिळणार आहे. चारीच्या चारही नगरसेवक आमच्या भारतीय जनता पक्षाचे निवडून येणार आहे, कारण या ठिकाणी जनता काँग्रेस आणि BSPच्या नगरसेवकांना अनेकदा निवडून देऊन आता त्रासून गेलेली आहे. ट्रिपल इंजिनचं सरकार या देशामध्ये आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, महानगरपालिकेत सुद्धा भारतीय जनता पक्षाचंच सरकार आहे. हे ट्रिपल इंजिन सरकार जे आहे प्रभाग क्रमांक 2मध्ये विकासाची गंगा आली आणि प्रभाग 2 चांगल्या रीतीनं सजवेल, यामध्ये माझ्या दुमत नाही.
म्हणजेच प्रभाग 2ला यावेळेस नवीन दिशा मिळणार असं आमदार साहेब म्हणणार.
100% चारीच्या चारही कमळ प्रभाग 2चे तर निवडून येतच आहे आणि पूर्ण या उत्तर नागपुरातील जास्तीत जास्त संख्येने भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून येणार यामध्ये वाद.
काय जनतेला एक आव्हान राहणार आहे आपल्याकडनं?
आव्हान काहीच नाही, त्यांना ते विनंती करेल मी की आपण भारतीय जनता पक्षाला मतदान करा. विकासाची जी गंगा आहे आपापल्या प्रभागामध्ये घेऊन या, प्रभागांचा विकास करा आणि ह्या ट्रिपल इंजिनच्या सरकार जे असल्या कारणाने केंद्र, राज्य आणि महानगरपालिकेत जास्तीत जास्त निधी त्याच लोकांना मिळतो जे सत्ता पक्षाचे उमेदवार असतात आणि सत्ता पक्षाचे नगरसेवक जे आहेत निश्चितपणे त्या त्या प्रभागामध्ये विकास निधी आणतील आणि उत्तर नागपूरचा जो विकास आहे ते साधेल. जनता पक्षाचा.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे कमाल, अरे कमाल.